एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या देशाचे नेते, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी देशातलं पहिलं महिला धोरण आणलं. मी मुद्दामून आपल्याला हे सांगतो, कारण भाषणं होत राहतात, परंतु अभ्यासात्मक बोललं पाहिजे. पहिलं महिला धोरण या देशातलं आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी ते मुख्यमंत्री असताना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आणलं. काय मिळालं आपल्याला त्यातून? महिलांना वडिलांच्या मालमत्तेमध्ये समान अधिकार मिळाला. टाळ्या वाजल्या पाहिजेत ना. महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तेहतीस टक्के आरक्षण मिळालं. टाळ्या वाजल्या पाहिजेत ना. आणि जी अबला महिला आहे, जिच्यावर अन्याय झालाय, काही कारणाने पतीपासून वेगळी राहते, त्या महिलेला मासिक भत्ता पगार देखील त्या धोरणाच्या अनुषंगाने मिळाला. देशातलं पहिलं महिला धोरण. आता ते तेहतीस टक्क्याचं आरक्षण पन्नास टक्क्यापर्यंत गेलंय. चांगलं झालं ना. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सभागृहामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला आज तिथे त्या विभागाचं, प्रभागाचं नेतृत्व करणारे, हे धोरण देखील साहेबांनी आणलं.